नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक.
आज आपण शासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतलेली आहे. कशा अनुषंगाने आपण आज हे सगळं
ते मुळात म्हणजे ही आढावा बैठक एक 10 दिवस आधी ठरली होती आणि त्यावेळेस तालुक्यातील जी काही दुष्काळी परिस्थिती होती याच्या आढाव्यासाठी खरं तर ही बैठक होती. पण सुदैवाने निसर्गाचा एवढी चांगली कृपादृष्टी श्रीगोंद्यावरती झाली. मे महिन्यामध्ये Shrigonda तालुक्यामध्ये सरासरी पाऊस हा 23 मिलीमीटर होतो असतो, पण मागच्या 4-5 दिवसामध्ये या पावसाची आकडेवारी ही 230 किंवा 240 मिलीमीटरच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे सरासरीच्या 10 पट पाऊस हा मे महिन्यामध्ये Shrigonda तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे ह्या झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेतीमालाचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या सगळ्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने शासन दरबारी आपल्याला पाठपुरावा कसा करता येईल हाही प्रयत्न सुरू आहे. पाऊस होत असताना हा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, त्यामुळे मंडलवाईज म्हणजे आज 10 पट जरी पाऊस दिसत असेल तरीसुद्धा काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे हे कुकडीचं आवर्तन हे कंटिन्यू राहणं आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांबरोबर काही स्रोत आहेत जे भरून घेणं, कारण ज्या ज्या वेळेस अवकाळी पाऊस हा जास्त होतो त्या त्यावेळेस पावसाळा लांबण्याची चिन्ह ही दाट असतात. त्यामुळे भविष्यामध्ये जर 1-1.5 महिना पावसाळा लांबला तर पाण्याची अडचण नको, या अडचण होता कामा नये. या पार्श्वभूमीवर आपण काही उपाययोजनासुद्धा हाती घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक खात्याचा एक आढावा होणं गरजेचं होतं, कारण एक महिन्याभरानंतर अधिवेशन आहे, तर काही महत्त्वाचे मुद्दे जे शासन स्तरावरती मांडणं गरजेचं आहे असे मुद्दे घेण्याच्या दृष्टिकोनात किंवा जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर आजची आढावा बैठक याचा दुसरा मुद्दा होता. त्यामध्ये जे काही PWDचे आणलेली काही कामं असतील, गावोगावी जे काही रस्त्याची कामं असतील हे सुरळीत कसे होऊ शकतील, जलजीवनचे काही कामांच्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी एक आढावा आपण घेतला. त्याचबरोबर कृषी खात्याचा आता यावेळेस पाऊस चांगला होतो आहे, त्यामुळे पेरण्यासाठी बी बियाणं जे काही तुमचं कपाशीचं बी हे सर्वत्र उपलब्ध राहिलं पाहिजे, खतांची पुरवठा हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे, टंचाई कुठेही होता कामा नये या दृष्टिकोनातनं सुद्धा तो एक आजचा आढावा होता. त्याचबरोबर पुढच्या महिन्यामध्ये 15-16 तारखेला शाळा सुरू होतील, तर त्या सुरू होत असताना शालेय खात्याच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही वैयक्तिक म्हणजे त्यांच्या शाळा दुरुस्ती असतील, खोल्या दुरुस्ती असतील किंवा काही ठिकाणी शौचालयाची गरज आहे, तर अशांचा सुद्धा काही आढावा आहे. तो एकंदरीत संपूर्ण मतदारसंघाचा, संपूर्ण तालुक्याचा राहता Shrigonda तालुक्याचा हा एक आढावा बैठक होती आणि आढावा बैठकीमध्ये सर्वच खात्यांचा म्हणजे महसूलपासनं ते पंचायत समिती असेल, त्याचबरोबर विद्युत खातं असेल, पोलीस खातं असेल किंवा कृषी खातं असेल, PWD असेल, या सगळ्यांचा आपण एक बेसिक आढावा घेतलेला आहे. त्यांच्या काही अडचणी समस्या असतील किंवा काही प्रलंबित कामं होती ही तात्काळ कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून आजची बैठक ही पार पडली.
गावात अवैध धंदे जास्त चालू आहेत. अवैध धंदे आमदारच्या गावात जास्त चालू आहेत.
कुठे असेल त्यांनी दाखवावेत, सरपंच ते आहेत, ते त्यांच्या आधिपत्याखाली चालू तर त्याची तपासणी केली पाहिजे.